ओ काकी, पालू कोणता असतो हाच ना? मोरवल्या कशा हो?
तीन माणसं खाणार.
200ला दोन देते.
बोंबील कसे हो? मित्रांनो, कशा सगळे मस्त ना? तर मी आज आलोय ना इथं दापोलीला. तुम्हाला माहिती आहे आपले मच्छीचा बाजार फिक्स आहे म्हणजे इथं. पण आता नवीन नवीन व्हरायटी खूप यायला लागलेली आहे, म्हणजे त्याच्यामध्ये सुरमई झाले किंवा इतर सौंदाळे झाले, बरेच मासे आहेत. तर बघूया काहीतरी सुरमई किंवा मग सैंदाळे वगैरे घ्यायचा प्लॅन आहे. तर चला मग जाऊया. आणि तुम्हाला रेट्स कसे वाटताय ना ते नक्की कमेंट्स करून सांगा, कारण तुमच्या इकडे रेट कसे आहेत किंवा तुमच्याकडे हे मासे मिळतात का, नक्की कमेंट्स करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा, नक्की कमेंट्स करा. तर चला मग जाऊया.
म्हणजे आजूबाजूला कापून भेटले ना.
नाही, सुरमई चांगले आहे.
आता या आलात की इथे जायचं नाही.
हो, येणार एकदम ताजे आत्ता आलेले.
कसे आहे
ते 800ला आहे, ही 700ला आहे. कुठली देऊ बोल. हा ये बाय. हा मम्मीला सांग.
ही? किती आणि ही?
800ला आहे, 700ला. एकदम फ्रेश आहे. 1200 रुपये.
आणि ते सैंदाळे कसे?
सौंदर 200ला वाटा.
किती? 200 रुपये वाटा.
हा एक नंबर सौंदर आहे, बुरोंडीचे. 500ला वाटा दापूर मार्केटला लागते. मी तर मार्केटलाच बसायची, पण आता इथे आली काय रे बाबा. 200 रुपये.
नको नको, थांबा, बघू देतो.
आपल्याला द्या. किती पाहिजे तुला? ठीक आहे, 500 रुपये देतो सगळ्याचं. सर्व 500ला देते. पहिलीच भवानी करत असेल हेच म्हणाले ते. ताजे ताजे किती 500 रुपये वाटा लागते त्या मार्केट दाखवून.
कोळीम किती? 200.
200. जर
हा, दोन्ही. ही इकडचे एक मोठे आहे.
350ला.
बोंबील कसे हो?
200.
200 रुपये. तर मित्रांनो इकडे ना किरवी आहेत.
मावशी 300ला दे, 300ला दे.
हा? नाही रे बाबा, ही बाई 200ची, 300ची नाही, 500ची आहे.
कमी दे एखादा, असं काय नाही बोलत. कमी करूया.
300ला तीन येतील दे. मग 300ला 5 नाही ना, 6.
चावत नाही बघ तिला, हे बघा.
300ला 3.
डायरेक्ट उतरते बघा, चावत ना तिला.
ते बांधलेले आहेत, काय चावणार आहेत हो?
हो नाही बघा, बांधले नाही.
हा ना, मग आता ते पुढचे बघा बरं, बांधलेले आहेत ते.
जाऊ
दोरा दिसतोय हा.
हा हो.
ए मावशी, ए मावशी,
चष्म्याची गरज आहे बरं का तुम्हाला काका.
हो नाही म्हणजे दोरा.
लहान दे तू एखादं लहान दे ना, ते लहान टाक, असं नाही बोलत आहे.
500ला 6 देते. 5 एक टाकलाय मी, हे बघ 5च देते, मागापासून 5च दिली, पुन्हा एक टाकते आहे 500ला.
तुझ्याजवळ काय सकाळच हे नाही करत. 500 खाणारी माणसं नाही आहेत कोण, तीन माणसं खाणार
पोपट.
200ला 2 देते, एक बारका टाकून देते.
नाही. 200 100ला एक थोडा मग 400
नाही.
बघ आता देतात भवानीकर, भवानीकर आणि मग बघ धंदा कसा होतो तो.
नाही, 500च्या खाली तर तुम्ही नाही भेटत नाही. यातली देव बारकी काढून देव.
भेटेल.
किडकीचा अंदाज होतो तो.
आता परत बारी नको, आता ठरली त्याच्यातली दे सोडून.
मीडियम देवायची देव. 400ची
ठरली ती दे ही आहेत त्यातली दे ना कमी.
नाही, 400ला नाही.
तू सांगितलंस ना 500.
काकी कुठून आले तो तुम्ही?
सगळी 500.
कुठून आलेत? कुठून आलेत?
वनी बाटी, वनी बाटी, वनी बाटी.
कुठं?
तेच आहेत.
हे जाऊ.
वा जरा टोपल्यापुरती नको जागा घेऊ तू. मला मोठा किती आता.
ए तिरकी नको कापूस.
दे, दे.
बरं मित्रांनो, इथं आहेत लेप.
तिरकी नको ग.
लेपा कसा हो?
एका 200ला आहे.
सरळ काप, सरळ तिरकी नको.
200 ला एक.
सगळे
दोन्ही अगं ते पूर्ण कट कर माशी आहे
तिन्ही
अरे पूर्णच कट केले.
ती. नाही आता ही कट, बाकी तसं ठेवले.
लेपा घेताय.
4 दे, 400 रुपये.
इकडे सुरमई मित्रांनो बघा, मस्त एकदम फ्रेश आहेत, एक नंबर आहे, क्वालिटी खतरनाकच वाटते. काकी सुरमई कशी हो?
कुठली मोठी पाहिजे?
कशी कशी?
ही 2000.
आणि शेजारची
कुठली हे देव?
ही ही ही
ही पण 2000 रुपये. ताजे आहे ते बघा, चांगले फ्रेश आहे, आता आलेले.
हा
बाबो बाबो,
2000. आम्ही बघितला तर तिकडे काहीच मच्छी नाही दिसत. तर आता इथं ना पुढे जाऊन बघूया. तिथं ना सौंदर्य मस्त होते, म्हणजे क्वालिटी एक नंबर होती, म्हणजे साईज वगैरे पण मस्त होती. तर बघूया तिथं जाऊन. सौंदर्य द्या, सौंदर्य.
त्याला चांगलं द्या, लावून द्या.
हा.
मोठे द्या जरा.
याचे किती? 200. आहेत बा, चांगले आहेत.
अरे टाका.
मोरवल्या कशा हो? 200 रुपये. 200च आहेत वाटतं.
हे भर का दोन.
नाही, इथं लगेच साफ करायला पण आहे, सगळी सोय आहे मस्त. इथे तुम्ही बघू शकता लगेच. डोका ठेवतोस रशाला? नको, ठीक आहे.
डोकं काय काय अख्खं पाहिजे का पीस?
हां,
फ्रायसाठी पाहिजे ना?
सगळे तुम्ही इथलेच का? बुरोंडीचे? बुरोंडीचेच की दुसरीकडचे?
मी पाजेत दिलेले आहे मला काम.
पाजेत.
मूळ गाव कुठून?
हम्म हम्म.
याचं डोकं ठेवा.
डोकं ठेवू का?
मग हरणेचे आहेत की
करणार.
हरणे?
तर मित्रांनो, छोट्या सुरमईचे मोठे पीस कसे करायचे तुम्ही इथं बघू शकता. असे बघा, मस्त तिरपे कापल्याने मस्त मोठे मोठे पीस झाले. कोणी सांगू शकणार नाही की छोटी सुरमई आहे असं. तर मित्रांनो, इकडे बघा, आपण मंडणगड रोडला बघितला तर इकडे पण परत एक हे बुरुंडी रोडला, म्हणजे आपला हरणे केळशी रोडला हे आहे मच्छीवाले, इथं पण बसतात. म्हणजे बरोबर जी पोलीस चौकी आहे ना तिथंच आहेत बरं का, तिथे हे बसतात.
कसले फोटो करतेस माशाचं?
माशाचं.
युट्यूबर आहे का? हो काय रे, युट्यूबर आहे. त्यांचं नाव
कोणता घेतला?
कोणती तांबोशी?
आणि
500. 200 रुपये. बांगडा पण 200 रुपये.
200 रुपये वाटा.
हो, मस्त आहे.
तो कोणता आहे?
नेपा प्लेट सुरमई कोलंबी नेपा तांबावशी दे.
तिकडं तिकडं
तांबोशी
मग पालू कोणाला बोलतात?
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
पालू दुसरं असतो.
पालू तोच असतो की.
पालू असतो नाही.
मावशी मला दोन दे ना
का हो काकी? ओ काकी,
हा.
तळायला कापून दे ना जरा प्लीज.
पालू कोणता असतो? हाच ना.
दुसरं असते. याला हे बोलतात ती तांबावशी.
जरा एक मोठा टाक ना, अशी काय करते,
तांबोशी कोणती? हा, ही तांबोशी आहे. ही बघा इकडे तांबोशी आहे.
बस.
कापून दे ना.
पालू दुसरं.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि मनीष माणूस तर आलाय पुरा शर्ट बिर्ट चेंज करून, तर जरा बाहेर आलो होतो आणि व्हिडिओ एंड करायचाच राहून गेला. तर मासे जरा सांभाळून घ्या आणि ओरिजिनल क्वालिटी तीच घ्या, माशाची ओळख ठेवा. कारण काय, तुम्ही आता बघितलं एक व्हिडिओमध्ये ते डायरेक्ट सांगतायत की ह्याच ताम आहेत, पण त्या ताम नाही, त्याला पालू बोलतात. तर अशा प्रकारे फसू नका, काळजी घ्या मासे बिशे घेताना. कोणीतरी ओळखीचं घेऊन जा किंवा डायरेक्ट घेऊ नका. त्याची किंमत फक्त जवळपास 150 ते 200 रुपये असू शकते आणि ते सांगत होते की 800 रुपयाला आहे जोडी असं तसं. तर हे फसवतात, तर जरा सांभाळूनच घ्या मच्छी, म्हणजे जरा व्यवस्थित असं विचार करून घ्या. तर चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यांचा पण धंदा आहे शेवटी, आता आपण तरी काय बोलणार. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.